त्यांच्या जाण्यानं आम्हाला काही फरक पडला नाही, त्यामुळं आम्ही अजून त्याचा कुठेही उल्लेख करणार नाही. त्या बिचारांना आपलं तोंड शांत ठेवावं. जनसंघाला बाप, भारतीय जनता पार्टी माझी आई, हे काल परवा पण ज्यांची वाक्य होतं त्यांनी आता थोडंसं आपल्या मनावर, आपल्या बुद्धीला, या घराशेजारी असणाऱ्या गणपतीला स्मरून सांगावं, भारतीय जनता पार्टीनं आपल्याला काय दिलं, आपली लायकी काय होती, आपली अवकात काय होती. आपण दहा बाय दहाच्या घरात राहत होतो, आज आपला जो टोलेजंग बंगला झाला आहे, ते कुणाच्या जीवावर झाला आहे याचं जरा आत्मपरीक्षण करावं. आणि भारतीय जनता पार्टीशी अजूनही तुम्हाला आव्हान आहे, तुम्ही महेश कोठे नाही अजून कुठले कोठे कोठे कुठून घेऊन या. या भागातली जनता भारतीय जनता पक्षाची आहे, कुण्या एका व्यक्तीच्या मालकीची नाही. माझं तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे. राजू पाटलांना जीव तोडून सांगितलंय, घसा कोरडा होऊन सांगितलंय, या आमच्या वहिनीला स्थायी समिती सभापतीपद मिळवली म्हणून ज्यांनी दिवस रात्र एक केलंय त्याचा बदला घ्यायचा आहे. का हो, राजू पाटलाची बायको स्थायी समिती सभापती होऊ नये? किती अन्याय, सगळं काय मलाच पाहिजे. मला बरंच बोलायचं आहे पण तुमच्या काही सूचना आहेत म्हणून थोडं संयम आहे. त्यांनी जर अजून तोंड उघडलं तर मालक तुम्ही त्या सभेला येऊ नका, हे आम्ही तिघं चौघाची सभा घेतो. आणि आता राजू पाटलांनी सांगितलं दहा हजारचं लीड, मालक शहर उत्तरमधल्या आमची स्पर्धा लागली आहे, तुम्हाला लीड कुठल्या मतदारसंघात जाहीर जातं. मी, राजू पाटील, संजय कोळी आम्ही तिघांनी शपथ खाल्ली आहे, ज्याच्या भागातून जास्त लीड देईल तो पहिला मालकाकडे सत्काराला आव्हान करेल. त्यामुळे भैया तुम्ही दहाचं सांगितलंय, आम्ही तुमच्यापेक्षा जास्त लीड द्यासाठी आम्ही देखील दिवस रात्र एक करणार आहे. मालक तुम्ही चौथ्या पाचव्यांदा नाही, तुम्ही या मतदारसंघाचे परमनंट आमदार आहात. असे कोणी किती आले गेले, कावळे मावळे काय फरक पडणार नाही. तुमच्या मागं जी घोंगडीवरची जनता कालपर्यंत होती तशीच ती समोर आहे, यातलं एकही माणूस कमी झाला नाही, उलटा आपली मालक घाण गेली. म्हणजे तुमच्या डोक्याचं बरंचसं टेन्शन, खरं तुम्ही आता टेन्शन फ्री झालं असं वाटतं आम्हाला. म्हणजे बऱ्याचशा वेळा मालकाला पण लई दडपण असतंय कधी कधी की लाडका असतंय मग, पण मालक पण आता टेन्शन फ्री झालेत. मालक तुम्ही तुमच्या विजयाची काळजी करू नका. ही निवडणूक तुमची नाही तर ही निवडणूक आम्हा सर्व कार्यकर्त्याचे, आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं एक जीवानं तुमच्यासाठी जीवाचं रान करू. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला या समोर बसलेल्या माता भगिनी जे तुम्हाला लाडकी बहीण म्हणून आज पंधराशे मिळालेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले हे सरकार हे आमदार साहेब परत निवडून आल्यानंतर तुमच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे तुमच्या भविष्याचा विचार करणार सरकार आपल्याला आणायचं आहे. पुढील सभेला जायचं आहे, त्यामुळे मालकांना पण थोडंसं वेळ देऊ आणि भविष्य.